तर मग मित्रांनो, काल आपण ते टमाटर लावलेलं होतं, बघू शकता तुम्ही की आज. तर चला मग करूया 730 दिवसाचं ब्रह्मचर्य पालन आणि करूया खूप सारा व्यायाम। मग आता मित्रांनो, सकाळचे 3 वाजलेले आहेत आणि मी 3 वाजता उठलेलो आहे आता आणि आपण करत आहे आता गरम पाणी आता शेतामध्ये। बघू शकता तुम्ही, शेतात आहे मी आता। आणि मी 330 दिवस म्हणजे 730 दिवस जे मी चॅलेंज ॲक्सेप्ट केलं आहे ना, ते मी इथेच राहणार आहे। इकडं आपलं एक लहानसं झोपडं बनवेल मी आणि तुम्ही बघू शकता की आता हे चूल आहे, तर ही चूल मी तिकडे शिफ्ट करत आहे, कारण की इकडं मोठी तूर झालेली आहे आता। तर चला मग आपण एक करूया याला एकदा शिफ्ट तिकडं आणि मग करूया आपला गरम पाणी, मग जाऊया आपण रनिंगला। तर काय काय परेशान्या होत्यात हे सगळं मी तुम्हाला सांगणार आहे। बघू शकता की आता आपली इथे हे जे मांडून झालेलं आहे आणि आता याला आपण पेटूया नॅचरली ब्युटिफुल गरम पाणी। तर चला मग मित्रांनो, जाऊया आता रनिंग करायला आणि व्यायाम करायला। तर आता सकाळचे 4 वाजलेले आहेत आणि 4 वाजता आपण चालू आहे आता रनिंग करायला। तर चला मग जाऊया ह्या रस्त्यानं। तर मग मित्रांनो, इकडे बघू शकता तुम्ही की आपण जे चाललो आहे ना आता ह्या रस्त्यानं, तर हा रस्ता रात्रीमध्ये कसा दिसतोय, तर पूर्ण अंधार आहे इथे, पण चंद्र नेमकाच थोडा थोडा आता वर आलेला आहे आणि तो आता भरपूर बुजलेला पण आहे। आणि हा रस्ता बघू शकता, खूप सुनसान इलाका आहे इकडं। तर मग मित्रांनो, आता शेतात आपण आपलं बरंचसं ते आणलेलं आहे आणि इकडं शेतामध्येच आपण आता मस्तपैकी राहतोय। बघू शकता शेते, हे आपलं खोली बारीकशी। तर मग मित्रांनो, काल आपण ते टमाटर लावलेलं होतं, बघू शकता तुम्ही की आज <clears throat> त्याला आपण पाणी टाकणार आहे। तर चला मग मित्रांनो, एक काम करूया की पाणी याला टाकूया आणि मग आपण तुम्हाला बोलूया। तर बघू शकता तुम्ही किती भारी वातावरण दिसते। आता इकडं बी 2-3 दिवसानं ते रोप लावून देऊया पटकन, जेणेकरून याचं आणि त्याचं कमीत कमी 10-15 7-8 दिवसाचं तरी अंतर होईल। आणि मग मित्रांनो, एक नंबर दिसणे मस्त टमाट्याचं शेत आपलं भरपूर छान दिसन। तर हे बघा, हे मी लावलेलं आहे, हे भरपूर छान दिसतंय। तर चला मग भेटूया तुम्हाला नंतरमध्ये। <clears throat> तर मग मित्रांनो, चाललो आहे आता आपण आता घराकडे। तर मग बघू शकता तुम्ही व्ह्यू किती मस्त आहे इथं।
यान गाडी चालवायला खूप मजा येते मित्रांनो, तुम्हाला येताना ना। आणि परिस्थिती माझ्या घराची शकता तुम्ही, भरपूर वल्ल होईल कडे। आणि बघूया आपल्याला काय काय काम करावं लागतंय तर। तर मग आता आपण आपल्या घरी आलेलो आहे। नेमकंच बघूया फांद्या कशा काढायच्या काय, मी तुम्हाला सगळं सांगणार आहे। चाललोय आपण आपल्या घराकडे, कारण की आपल्या इथलचं काम संपलेलं आहे। आणि हे बघू शकता, आपल्या घराकडे जायचा रस्ता करण्यासाठी जागा कुठंच नाही आहे। पाणी पडतं, डायरेक्ट समुद्रात जाते। तर ते पेटवायचं आहे, तर चला मग मी चाललो आता पेटी आणायला। तर आपण पेटी ठेवलेली आहे याच्यातून काढून। चला मग गेलं तर डायरेक्ट त्याकडे लोक।